हनुमान स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी शोकहर्ता धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिला ज्वाळा भ्रुकुटी त्राटिल्या बळे पुच्छते मुरडिले माता किरटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपा तळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे जे पावे उत्तरेकडे मंद्रादिसारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळणा कोठे मेरुमांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली भली दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासविरचित संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु. जय श्रीराम.